Thank you. कसं आहे? अरे मसूद भाई,
पत्रकार परिषद.
Thank you, thank you.
आता मी सध्या उभे छत्रपती SAMBHAJINAGAR शहरात म्हणजे कन्नडच्या माझ्या
दादांना आशीर्वाद देण्यासाठी जे जे आलेले आहे प्रमुख पाहुणे त्यांना माझी विनंती आहे.
बसूया आपण. झालं का पत्रकारांचं आता? जय शिवराय.
आता त्यांना शब्द सुमनाने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि बारा तारखेला सुद्धा एक मोठी जाहीर सभा औरंगाबाद शहरामध्ये.
आणि पाऊल तुम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी उचललेलं आहे, एक विजयाची गुढी उभारली आहे, कसं बोला सर.
शंभर टक्के ही विजयाचीच गुढी आहे आणि हे जे शुभकार्य आहे हे मुळातच या कारणासाठी आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष पन्नास वर्ष मराठा समाज हा आरक्षणासाठी लढतोय, मात्र त्याला न्याय मिळालेला नाही आहे आणि म्हणून त्याला न्याय मिळावा म्हणून दिल्लीत जाऊन या संदर्भामध्ये पावलं उचलून त्याला न्याय मिळवून देऊन मराठा आरक्षण मिळवायचं अशा पद्धतीची भूमिका आणि त्याचबरोबर जेही शेतकरी वर्ग आहेत ज्यांना सातत्याने त्रास सहन करावा लागतोय, मग तो विम्याच्या संदर्भात असू देत किंवा तो नुकसान भरपाईच्या संदर्भात असू देत किंवा पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातपर्यंत आज परिस्थिती खराब झालेली आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, सातत्याने तो अडचणीत असतो, मध्यमवर्गीय सातत्याने अडचणीला सामोरे जात असतो आणि याला परिणामकारक उपाय मिळावा म्हणून ही लोकसभेची निवडणूक लढवायची आणि या सगळ्या जे प्रलंबित प्रश्न आहेत या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याच्या संदर्भातली कठोर, कटाक्ष आणि स्ट्रेट फॉरवर्ड भूमिका घ्यायची.
खाली ठेवा ना जरा, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
तर लोकसभेची तयारी तुमची आता कशी असणार आहे?
आता अपक्ष लोकसभेची तयारी मी सुरू केलेली आहे. तुम्ही बघताय मंडळी येत आहेत. आज गुढीपाडवा आहे तरीसुद्धा भरपूर मंडळी इथं आलेली आहेत आणि काही अर्ध्या एक तासामध्ये तुम्हाला हे सगळं ग्राउंड भरलेलं दिसेल आणि हीच एक ऊर्जा आहे या लोकसभेला विजयश्री खेचून आणण्यासाठी. आणि मुळातच पुन्हा सांगतो की मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, मध्यमवर्गीयांचे प्रश्न जे प्रलंबित आहेत, या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत सगळेच राजकीय उपाय फेल झालेत. या उपायांना पास करायचं असेल तर या संदर्भामध्ये आपल्याला भूमिका घेणं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून अत्यंत ऊर्जात्मक आणि उत्कर्षाच्या विचाराने आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी अपक्ष लोकसभा लढण्याच्या संदर्भातला निर्णय जो जाहीर केला होता त्या अनुषंगाने प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं.
सर, तुमचा प्रतिस्पर्धी तुम्ही कोणाला मानता? चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील की आणखी कोणी?
माझा प्रतिस्पर्धी मी स्वतःच आहे. मनुष्याचा कोणीच प्रतिस्पर्धी नसतो, तो स्वतः स्वतःचा प्रतिस्पर्धी असतो.
पर गेल्या वेळी तुम्ही तिसऱ्या क्रमांकावरती होते, मात्र आताची जी निवडणूक आहे ती रंगतदार होणार हे स्पष्ट झालेलं आहे. कारण गेल्या वेळी शिवसेनेसोबत भाजपा होती आणि एम I am सोबत वंचित होती, मात्र आता दोघांसोबत ते नाही आहेत. आता कसं वाटतं?
तुम्हीच उत्तर द्या, कसं होणार? मागच्या वेळेला इम्तियाज जलील यांना तीन लाख ऐंशी हजार मतं धरून चालूया, मागच्या वेळेला चंद्रकांत खैरेंना तीन लाख पंच्याहत्तर हजार मतं धरून चालूया, मागच्या वेळेला मला दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं धरून चालूया. यावेळेला इम्तियाज जलीलांचं तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे दोन तुकडे झालेत, त्यामुळे इम्तियाज जलील दीड लाखावर आले तसं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. चंद्रकांत खैरेंमध्ये तर तीन तुकडे आहेत, एकनाथ शिंदेंचा तुकडा वेगळा, भाजपचा वेगळा आणि खैरेंचा स्वतःचा वेगळा, म्हणून खैरेही त्या ठिकाणी दीड लाखावर आलेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मात्र दोन लाख त्र्याऐंशी हजारावर असलेला हर्षवर्धन जाधव याच्यामध्ये मात्र तुकडा नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ही रंगतदार निवडणूक होईल असं जे तुम्ही म्हणताय, मला पण मजा येणार ही निवडणूक खेळायला, कारण ज्यावेळेला आपल्याला माहिती आहे की मॅच आपण जिंकतोय त्याला बॅटिंग करायला आणखीन जोर येतो.
सर, तुम्ही वंचितच्याकडूनही हे केलं होता, आग्रह केला होता.
मी वंचितकडून आग्रह केला होता, दुर्दैवाने वंचितच्या नेत्यांना त्या पद्धतीने ब्रीफिंग व्यवस्थित खालच्या लोकांनी केलं नाही अशी कानावर माहिती आली, त्यामुळे त्यांच्या संदर्भामध्ये अद्याप आणि या संदर्भामधला जो काही आत्ता मागं अफसर खान नावाचा जो कॅन्डिडेट त्यांनी दिलेला आहे, तर त्याच्यानंतर मला असं वाटतं की याच्यावरती आता पूर्णविराम मिळालेला आहे आणि त्या पद्धतीने चर्चा आता पुढे चालली आहे.
संपूर्ण निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण मिळवून देण्याचाच एकमेव ध्येय असेल का सर, की अजून काही असेल?
मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, मध्यमवर्गीयांचे प्रश्न, देशाच्या अर्थकारणाच्या संदर्भातले प्रश्न, बजेट एक असा विषय आहे की ज्याच्या पाठीमागे लोक घाबरून पाठ फिरवतात की नको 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 नको. जसे एक एक एकेकाळी भगवद्गीतेचं झालं होतं की भगवद्गीता ही तुम्ही वाचायचीच नाही, का? कारण की हे तुमच्यासाठी नाही आहे. अरे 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 हे बाजूला सरकून, हे डोक्याच्या पलीकडे आहे. तर बजेट जे देशाचं अर्थकारण चालवतं याच्या बाबतीमध्ये ही जी निराशात्मक भूमिका सर्वसामान्यांची आहे ती बाजूला सारून त्यांना बजेट समजून सांगण्याच्या संदर्भातलं पाऊल उचलावं लागणार आहे, जेणेकरून आपण आपल्या प्रपंचाचं बजेट जसं करतो देशाचंही बजेट तेच आहे, तोही एक प्रपंचच आहे. आणि म्हणून जास्त लोकशाहीमध्ये जागृत मतदार तयार करणं हाही माझा याच्या पाठीमागचा उद्देश आहे.